धुळे तालुक्यातील नंदाळे शिवारातील कनोली मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. या धरणातील पाण्याचे धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आले. कनोली नदीवरील कनोली धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने शिरूर पट्ट्यातील धरणाच्या लाभक्षेत्रात येणाऱ्या एकूण 1363 हेक्टर क्षेत्राला सिंचनाला लाभ होणार आहे. धुळे तालुक्यातील कनोली नदी आणि कनोली धरण क्षेत्रात यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने कनोली मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्यामुळे धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कनोली धरणातील पाण्याचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले.
आज आपण कनोली धरणावरती या ठिकाणी उभे आहोत. कनोली धरणाचं जलपूजन या ठिकाणी आपण आज केलं आहे. यावर्षी देवाच्या कृपेने खूप चांगला पाऊस होतो आहे आणि काही भाग सुटून गेला आहे, पण ह्या भागामध्ये आज यावर्षी चांगला पाऊस आहे आणि त्यामुळे कनोली धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आपण कनोली धरणाची उंची वाढवण्याकरता त्या ठिकाणी आपण मागे बघत असाल त्या ठिकाणी सांडव्याची उंची ही आमदार निधीमधून 15 लाख रुपये आपण देऊन त्या ठिकाणी ह्या सांडव्याची उंची वाढवून घेतली होती आणि त्यामुळे तब्बल 110 MCFT म्हणजे 110 घन मीटर पाणी त्या ठिकाणी वाढलं, पाणी साठा वाढला आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये जे सिंचन होणार आहे या सिंचनाला याचा फार मोठा फायदा होतो आहे. गेल्या वर्षीच्या दुष्काळामध्ये अशी परिस्थिती होती की या ठिकाणी गुराढोरांना प्यायलासुद्धा पाणी नव्हतं आणि तशा परिस्थितीमध्ये यावर्षी कनोली धरण आज पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. हे मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या आणि आमच्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.